दहिवडी महावितरण कार्यालयाचा लाईनमन अडकला लाचलुचपतच्या जाळ्यात. दहिवडी महावितरण कार्यालयातील लाईनमन लाच घेताना रंगेहात पकडला गेला असून या घटनेने स्थानिक स्तरावर खळबळ उडाली आहे. सातारा जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी म्हणजे सहा नोव्हेंबर रोजी दहिवडीत ही कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार लाईनमन राहुल महालिंगे यांनी एका व्यावसायिकाकडून नवीन वीज कनेक्शनसाठी पाच हजार रुपयांची लाच मागितली होती. तक्रारदाराने ही बाब थेट लाचलुचपत विभागाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर विभागाने सापळा रचला आणि नियोजनाप्रमाणे पैसे देताच महालिंगे यांना प्रत्यक्ष लाच घेताना पकडण्यात आलं. या कारवाईनंतर दहिवडी आणि परिसरात चर्चांना उधाण आलं आहे. आता खरी कारवाई होईल की नेहमीप्रमाणे सुटका होईल असा स्थानिक नागरिकांचा प्रश्न पडला आहे. लाचलुचपत विभागाने या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला असून जिल्ह्यातील महावितरणमधील इतर कर्मचाऱ्यांवरही लक्ष ठेवण्यात येत असल्याची माहिती मिळते. दरम्यान नागरिकांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. सरकारी नोकरांनीच जनतेला त्रास देऊन पैसे मागणं थांबवायलाच हवं, नाहीतर जनतेचा विश्वास उडतो असे नागरिकांच्याकडून बोलले जात आहे. आता या कारवाईनंतर सातारा जिल्ह्यातील भ्रष्टाचाराविरुद्ध लढा कितपत गती घेतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.